माझा मुलगा ड्रायवर करत होता पुण्यात घरं होतं दोन मुलं आणि पत्नी पुण्यात होती पुण्यात असताना त्यानं ड्रायवर करत असताना मुंबईला गेलेला होता आणि आरक्षणाच्या वेळेसच तिथं गोंधळ चाललेला होता गोंधळ चालू असताना आरक्षणातच ते हवेत गोळीबार करताना त्याला गोळी लागली गोळी लागली काही मुलांनी एकोणमेकाला फोन केला त्याच्या मित्रांनी फोन केला की गावाकडे इकडे हळदगावला केला हळदगावाकडनं मोह्याला केलं मोह्यावरनं दादांना फोन केला मल्हारदादा लगेच घटनास्थळी गेले आणि शून्य मिनटात माझ्या मुलाला कळंबोलीला एम जी एममध्ये ॲडमिट केलं आणि ऑपरेशन होईपर्यंत मल्हारदादा माझा मुलगा गावापर्यंत चांगला सक्सेस होईपर्यंत इथपर्यंत आणूपर्यंत त्यांनी हल्ले नाहीत दररोज सकाळ संध्याकाळ मुंबईत राहिलेले होते दोन महिने माझ्या खाण्यापिण्याची सोय माझ्या सगळ्याची सोय माझे नातेवाईक आल्यानंतर त्यांचं चहा पाणी हे सगळ्यांचंच त्यांनी दोन महिने बघितलं आणि कसलेच दादा, दादा, दादा चे, चे, तर हलतच नव्हते सारखे ताई यायच्या दादा यायचे छोटे दादा यायचे सगळ्यांनी यायचं त्याला बघायचं आम्हाला सगळ्यांना धीर द्यायचा आम्हाला नुसती गोळी लागली म्हणूनच आमच्या पायाखालची जमीन हादरली होती काय करावं एकुलता एक मुलगा आणि जर काय झालं तर काय करायचं असं आम्हाला वाटत होतं पण मल्हार दादानी आमच्या मुलाला चांगलं वाचवलं तो जर नसत तर आम्हाला काय करायचं होतं आज एक रामी आम्ही माझ्या बहिणीचा मुलगा गुण आम्हाला सगळ्यांना मुलीला ते घेऊन गेला तिथं गेल्यानंतर भेटे झाल्या गेल्यानंतर त्यानं कॉटवरन तू राहा तो राहा मास्क हे लावलेलं असताना पण तो राहा तिलाही तसंच म्हणायचं मलाही माझ्या मुलीलाही तसं तू राहा तो तू राहा म्हटलं हो मग मी दोन महिने राहिले होते त्याच्यापाशी हे काय पुण्यावरनं येऊन जाऊन करत होते सगळे सगळी त्यांनी दवाखान्यापासून आमच्या खाण्यापिण्यापर्यंतची इथपर्यंत आणून सोडण्याची त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे अशा माणसाला आपण तर मी माझा जीव आहे तोपर्यंत मी विसरणार नाही आमचं कुटुंब विसरणार नाही त्यांना जेवायची खाण्यापिण्याची माझ्या आंघोळीची सगळी सोयती करत होते आम्हाला काय पाच पैशाची सुद्धा त्यांनी झळ लागू दिलेली नाही दोन महिने उपचार दोन महिने उपचार होते तिसरा महिना लागायचा म्हणताच काही दिवसांनी डिस्चार्ज दिला आम्हाला इथंपर्यंत आणून सोडले त्यांनी खूप त्यांचे असे गोळी लागल्यामुळे पोटात छरे ही झाल ते नऊ गॅरंटी सांगितली होती त्यांची डॉक्टरांनी दिला आणि दादांनी त्यांनी पण खूप छान लक्ष दिलं म्हणूनच ते वाचले ऑपरेशन चालले सात तास सात तास चालत असताना दादांनी पाणी सुद्धा पिलं नाही तर त्यावेळेला बाटली आणली होती पाणी प्यायला तर दादांनी फेकून दिली जोपर्यंत माणूस ही बाहेर येत नाही तोपर्यंत मी कशालाही ढका लावणार नाही असं मला दादा म्हणले पुन्हा दुसऱ्या दिवशी लगेच डॉक्टर आले पद्मांशी पाटील तिने मुंबईचा आयुक्त बोलविला आयुक्त बोलून सगळीवरी त्यांच्यात काय दोन बैठकीच्या रूममध्ये नेली सगळीचं आयुक्त सगळी चौकशी केली तिथून पुन्हा सगळी यंत्रणा हल्ली मी पुन्हा दुसऱ्या दिवशी सहा साडेसहाला तिथं गेलो तरीही मला बघितल्या बघितल्या नॉर्मल हसला हसला म्हणला रडू नका हाय बारा म्हणलं तर दररोज सकाळी नऊला डॉक्टर एक जीप एक ड्रायव्हर संध्याकाळी सहाला यायची सकाळी नऊला यायची तिथं गावात आणून पोच केल्यानंतर सहा महिने गोळ्या औषधे मुंबईहून इथं पोचवत होते हो, हो पोच मला दादा मान जो मला जोपर्यंत कामाला मला जात नाही तोपर्यंत दाताला सोडायचा नाही ही माझा भाऊ आहे शेवट मदत केलेली आहे मला दादा बी एकदम नंबर एक हे चहा ही पाचशे चारशे हजार रुपये द्यायचे आमच्या पैसे ताकद नव्हती मला दादा नसं बघितलं तर मला कमीत कमी एक एकर दोन एकर जमिनी काढवा असते काय माझ्या नावावर बी होती जमीन नागावर नाही जागा नावावर नाही मग एका परिस्थितीत काय करायचं म्हणून मला दादानी दा दा स्वतःचा भाऊ म्हणून मी वाचविलेला आहे दादा गावात परत आला होता त्याचा सत्कार हो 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 त्याच्याबद्दल भरपूर भरपूर माणसं असतो म्हवा खामसवाडी गौर वागोली हळदगाव समधना सातेफळ देव अवतारी माणसं मनाची तिथून आमच्या गावातून फोन मला दादा राणा दादाला रा। की शिवसेनेचा माणूस आहे त्याला काय काय बघू नका म्हणून गावातून फोन तिथं जात होतो दादा म्हटलं मला त्या जातीकडे बघायचं ना पातीकडे बघायचं ना काय नाही फक्त मला पोरगाव आहे मग आता <laughs> मला आई बाप कोण आहे ते <laughs> मला <था था। laughs> दादा डॉक्टर पद्मशी पाटील ती तर पहिल्यापासून आम्ही कारखान्यापासून त्यांच्याकडून स्वतः हो ताई आमच्या घरी येऊन गेल्या काय ना, ना। खुस आहेत दादा आपल्या ताई आल्या दत्ता पाया पडला मालकीनं आमच्या पाया पडली दादा नोकरी देतो म्हणलो तर मला दादा तुम्ही दि दत्ता तुम्ही ड्युटीला या तुम्हाला नोकरी देतो हो म्हणला होता दादा दोन तीन बारा फोन केला होता दादा काय पैसे हवे आहेत का दादा पाया पडतो म्हणला मला मला पैसे नको मला जीव असला बाजार म्हणून तुला काय तर जिपा घेऊन देतो का एक दोन दिवशी घेऊन येऊन या मुंबई पुणे चला तुम्ही बसून घ्या ड्रायव्हर लावा तुमचा रुपया ना आणि कधी किती मदत करायची आमचं कुटुंब म्हणून आम्ही चालणार आता आमची ती एक आमच्या घरातली व्यक्ती आहे आमचं मोठं कुटुंब <laughs> आहे आणि ते जिथं बोलवतील तिथं आमची जाण्याची इच्छा आहे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहोत आणि त्यांनी आमचं चांगलं सगळं चांगलं केलं त्याच्यामुळे आम्ही त्यांना आमचं जीव म्हणा तोपर्यंत आम्ही त्यांना विसरणारच नाही सगळ्यावर काय म्हणणार काही नाही दत्ता दादा दा ना दा खुश आहेत म्हणलं दादा नेहमी नेहमी मध्ये फोनवर बोलतात करतात येणं जाणं त्यांचं त्यांचं त्याला गोळी लागलेली असताना जरा महिन्यात दोन महिन्यांनी नीट झाला ताईचा का कुणाचा दादाचा दा वाढदिवस होता की गेला गेटवर थांबला आणि म्हणतो आता मी कसा येऊ म्हणजे जायला येत नव्हतं ना तिथं गेट वर गेले की दादांना फोन केला आता मी कसा मग त्यांनी पी पाठवले आणि त्याला मध्ये कॅबिन मध्ये घेऊन गेले एकच आमची फॅमिली हा ते काही नाही एकच फॅमिली आम्हाला दोन दोन आहे दौन आम्हाला काही वाटत नाही त्यांच्याविषयी कुठेही त्यांचा कधी काय असो ज आपण तर पळत जाते